नमस्कार, VishitaMejwaniवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त अशी काळ्या चण्याची रस्सा भाजी शेअर करणार आहेत. आज आपण अगदी गावरान पद्धतीने काळ्या मसाल्यातल्या चण्याची भाजी बघणार आहोत. करायला खूप सोपी आहे आणि दिसायला पण बघा किती छान अशी दिसत आहे आणि खायलाही ती तशीच टेस्टी होते. आणि चण्याची भाजी ही पौष्टिकही खूप असते, भरपूर सारे प्रोटीन्स यामध्ये असतात. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी आपण काळ्या चण्याची भाजी ही केलीच पाहिजे. हवं तर तुम्ही सुकी भाजी बनवू शकता किंवा तुम्ही ग्रेव्हीचीही भाजी बनवू शकता. आज मी तुमच्यासोबत काळ्या मसाल्यातील रस्सा भाजी शेअर करत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. या ठिकाणी आपल्याला चणे घ्यायचे आहे. चणे मी रात्रीच भिजत ठेवले होते. त्यानंतर मी ते स्वच्छ धुवून पाणी घालून बॉईल करून घेतलेले आहे. पूर्ण मऊसर असे आपले चणे हे बॉईल झालेले पाहिजे, त्यामुळे भाजी खायला ही टेस्टी लागते. त्यानंतर आपण या ठिकाणी काळा मसाला करून घेतलेला आहे. या ठिकाणी आपण 2 कांदे, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर हे सर्व भाजून घेतलेलं आहे आणि मिक्सरला बारीक अशी पेस्ट वाटून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण 3 ते 4 चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी जिरे घालून घेत आहे. जिरे घालून झाल्यानंतर लगेचच आपण हा मसाला घालून घेणार आहोत. मसाला हा तुम्ही 3 ते 4 दिवसासाठी स्टोअर करू शकता, म्हणजे तुम्ही घाईच्या वेळेतही अगदी पटकन रस्सा भाजी बनवू शकता. अगदी कमी वेळेत टेस्टी अशी भाजी आपली तयार होते, जास्त टाईमही लागत नाही. या ठिकाणी मी मसाला हा बनवूनच ठेवलेला होता, तोच या ठिकाणी मी वापरत आहे. भाजीची चव ही अगदी छान येते. मसाला आपण तेल सुटेपर्यंत परतवून घेऊ. मसाला हा जेवढा छान आपण परतवू तेवढी आपली भाजी ही खायला छान होते, तसेच भाजीला तरीही खूप छान येते. यामध्ये मी कश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर 1 चमचा धनाजिरा पावडर आणि पाव चमचा हळद आणि 2 चमचे मी चिकन मसाला यामध्ये वापरत आहे. मसाले तुम्ही हवे ते तुम्हाला जे आवडत असेल ते वापरू शकता. कोणी कोणी यामध्ये गोडा मसालाही वापरतं. व्यवस्थित आपण मसाल्यामध्येही 2 मिनिटं हे परतवून घेणार आहोत. बघा, मस्त असा आपला मसाला हा तेल सुटलेला आहे आणि पूर्णपणे हा मसाला हा वेगळा झालेला आहे. मसाल्याचा रंग बदलला की समजायचा आपला मसाला हा व्यवस्थित परतला आहे. त्यानंतर आता आपण या ठिकाणी बॉईल चणे घालून घेणार आहोत आणि मसाल्यामध्ये 3 ते 4 मिनिटं परतवून घेणार आहोत.
सर्व चणे हे मसाल्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स झाले पाहिजे, यासाठी मी 2 मिनिटं झाकण ठेवणार आहेत. झाकण ठेवल्याने आपल्या मसाल्याला तेलही सुटतं आणि वाफेमध्ये मस्त असे मसाल्यामध्ये चणे हे शिजल्या जातात. चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. मीठ घालून आपल्याला 2 ते 3 मिनिटं परतवायचं आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. 4 मिनिटांनंतर मी झाकण हे काढलं आहे. बघा किती छान असं तेल सुटलेलं आहे. पूर्णपणे मसाल्यामध्ये चणे हे एकजीव झालेले आहेत. अशा पद्धतीने जर आपण वाफवून घेतलं मसाल्यामध्ये तर आपली भाजी ही खायला खूप टेस्टी होते. त्यानंतर आपण यामध्ये चण्याचं पाणी घालून घेणार आहोत. जे आपण चणे बॉईल केले होते ते पाणी आपण यामध्ये वापरणार आहोत. त्यानंतर आपल्याला हवं तर लागलं पाणी तर आपण यामध्ये गरम पाणी करून घालणार आहोत. ग्रेव्ही ही कितपत ठेवायची हे तुमच्यावर आहे. तुम्हाला जर जास्त पातळ करायची असेल तर तुम्ही यामध्ये जास्त पाणी घालू शकता. या ठिकाणी मी अगदी मीडियमच ग्रेव्ही करणार आहेत, त्यामुळे या ठिकाणी मी जवळजवळ एकच ग्लास पाणी घातलेला आहे. आता आपण झाकण ठेवून 5 मिनिटं एक भाजीला उकळी काढून घेऊ. बघा मस्त अशी उकळी आपल्या भाजीला आलेली आहे आणि तरी पण खूप छान आलेली आहे. सर्व तरीही बाजूला झालेली आहेत. 5 मिनिटांनंतर आपण झाकण खोललेलं आहे. आपले चणेही बॉईल आहे, त्यामुळे आपल्याला भाजीही जास्त वेळ शिजवायची गरज नाही. मस्त असा ग्रेव्हीला थिकनेसही आलेला आहे. अगदी पटकन आपली भाजीही तयार होते. आता आपण 5 मिनिटं झाकण ठेवून देऊ. झाकण ठेवल्यानंतर आपण गॅस हा बंद केलेला होता. बंद केल्यानंतर भाजी थंड झाल्यावर बघा किती छान अशी तरी आपल्या भाजीला येते. अगदी बघूनच खावीशी वाटणारी भाजी आहे. यावर आपण हिरवीगार कोथिंबीर घालून घेतली आहे. तुम्ही नेहमी भाजी झाल्यानंतर 5 मिनिटं गॅस बंद करून ठेवा आणि त्यावर झाकण ठेवून द्या. बघा तुमच्या भाजीला तरीही किती छान येते. आपली मस्त अशी चण्याची भाजीही तयार झालेली आहे. करायलाही सोपी आहे आणि खायलाही खूप टेस्टी आहे. तसेच ही भाजी हेल्दी पण खूप असते, त्यामुळे यामध्ये भरपूर असे प्रोटीन्स असतात. म्हणून आठवड्यातून एकदा तुम्ही ही भाजी नक्कीच ट्राय करा आणि अशा पद्धतीने तर तुम्ही करून बघा, घरातही सर्वांना आवडेल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ अपलोड होतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला नवनवीन रेसिपीज बघायला मिळतील. तसेच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा. सध्या मी टिफिन सिरीज चालू केलेली आहे, तर तुम्ही माझे व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला टिफिनसाठी भाजी काय द्यायची यावर तुम्हाला मदत होईल.
रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.